नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो D K knowledge twenty one YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो काही तेरा डिसेंबरला पेपर झाला होता त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि जे विद्यार्थी सार्वजनिक बांधकाम विभागाची भरतीची तयारी करत आहेत आणि ज्यांचे पेपर होणार आहेत आणि त्यांना या व्हिडिओची पेपरसाठी खूप मदत होईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपले D K knowledge twenty one YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मध्ये भौतिकशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? आता मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये भौतिकशास्त्रामध्ये तीन व्यक्तींना हा नोबेल पुरस्कार मिळाला होता. त्यामध्ये पहिले जे आहेत ते म्हणजे पियरे ऑगस्टिन, त्यानंतर फेरेस क्राउसच आणि तीन नंबरचं जे आहे ते एनिएल हुरियल. हे तीन व्यक्ती आहेत मित्रांनो. या तिन्ही व्यक्तींना दोन हजार तेवीस मध्ये भौतिकशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार हा मिळाला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रिच लाईक अस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचं उत्तर आहे, रिच लाईक अस हे पुस्तक नयनतारा सहगल यांनी लिहिले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, फुलीच हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर फुलीच हा सण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सतलज नदी आणि काली नदी यांच्या दरम्यान असलेल्या हिमालयाच्या भागाला कोणता हिमालय असे म्हणतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, सतलज नदी आणि काली नदी यांच्या दरम्यान जो हिमालयाचा भाग आहे त्याला कुमाऊ हिमालय असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्त यांची निवडणूक केव्हापासून करतात? तर याचं उत्तर आहे, निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्त यांची नेमणूक ही सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वद पासून करतात, म्हणजे त्यावेळेस सुरू झाली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेच्या सूचीमध्ये केव्हा करण्यात आला? तर आता याचं उत्तर आहे, वीस ऑगस्ट एकोणावीसशे ब्याण्णव साली कोकणी भाषेचा राज्यघटनेच्या सूचीमध्ये समावेश करण्यात आला होता. आणि ती कोणती सूची होती? ती आठवी अनुसूची होती ज्यामध्ये समावेश करण्यात आला होता. असा पण विचारला जाऊ शकतो प्रश्न की कोकणी भाषेचा ज्या अनुसूचीमध्ये समावेश केला आहे ती कितवी सूची आहे? तर ती आठवी अनुसूची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मध्य भारतामध्ये सतनामी चळवळ कुणी सुरू केली? तर याचं उत्तर आहे, मध्य भारतामध्ये सतनामी चळवळ ही खासीदास यांनी सुरू केली आणि ती कधी सुरू केली होती? तर अठराशे वीस मध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अठराशे अठ्ठावीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कुणी केले होते? तर याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस साली यू एस ओपन पुरुष एकेरी स्पर्धा कोणी जिंकली? तर याचं उत्तर आहे, दोन हजार तेवीस साली यू एस ओपन पुरुष एकेरी स्पर्धा ही नोवाक जोकोविच यांनी जिंकली आहे.
त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर एक हजार पेक्षा जास्त आहे? तर याचं उत्तर आहे, आता जो ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिला असेल परीक्षेवेळेस तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. जर राज्य जर असेल तर राज्याचं ऑप्शन हे केरळ राज्य आहे, केरळ राज्य आहे. आणि केंद्रशासित प्रदेश जर विचारलं तर पुदुचेरी हा केंद्रशासित प्रदेश आहे. आता यामधलं कोणतंही ऑप्शन जरी आलं तर ते ऑप्शन तुम्हाला द्यावा लागेल. जर तिथं केरळ राज्य असेल तर केरळ राज्य बरोबर आहे आणि पुदुचेरी जर असेल तर पुदुचेरी हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे भारतामध्ये e court government dot in हे पोर्टल कधी सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर आहे भारतामध्ये e court government dot in हे पोर्टल हे सात ऑगस्ट दोन हजार तेरा साली सुरू करण्यात आले. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या D K knowledge twenty one YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे तुमचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.